दरम्यान आका आणि आकाच्या आकामुळे मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झाला नसल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते माधव जाधव यांनी केला. राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तसंच जिल्ह्यातल्या सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांना कळवूनही गुन्हा दाखल होण्यासाठी ब्याऐंशी दिवस लागले अशा शब्दात जाधवांनी सरकारचाही समाचार घेतलाय. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके यांनी.
कुणाचा असा दबाव होता की ज्यामुळे हा गुन्हा दाखल होऊ शकला नाही?
गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्रात जे काही वादळ चालू आहे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या खून प्रकरणापासून आणि जे काही महाराष्ट्राला आका आणि आकाचा आका हे जे नाव तुम्ही सर्वजण दाखवत आहात, पाहत आहात, महाराष्ट्र बघत आहे, तर त्यांच्या दबावाला बळी पडूनच हा गुन्हा आजपर्यंत दाखल झालेला नव्हता. परंतु सुदैवानं कावत साहेब जे आहेत, पोलीस अधीक्षक साहेब, यांनी खरोखर म्हणजे सदरक्षणायन खल निग्रहण आहे जे म्हणतात, जे ब्रीदवाक्य आहे त्याला शोभेल असं त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आणि केवळ त्यांच्या कर्तव्य दक्ष प्रामाणिकपणामुळे आणि त्यांच्या कर्तव्यामुळेच हा गुन्हा दाखल झालेला आहे.
पण ज्या कैलास फडवर हा आरोप आहे किंबहुना त्याने स्वतः मारहाण केली, त्याचा मुलगा त्यामध्ये आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय, त्या कैलास फडवर यापूर्वी सुद्धा एक गोळी म्हणजे ब- बेकायदेशीर अ, पिस्तलचा वापर केला, रिव्हॉल्व्हरचा वापर केला म्हणून गुन्हा दाखल झाला होता. खरं तर तोही अशाच प्रकारे दाखल झाला होता, ज्याचा व्हिडिओ उपलब्ध होता. मग हा तर त्यापेक्षाही मोठा पुरावा होता. मग यात विलंब करण्यामागे अ, नेमकं आणखी कोण होतं आणि त्यामुळे कारण काय होतं?
काहीच कारण, Dhananjay munde आहेत मंत्री आणि त्यांच्या दबावाला बळी पडूनच हा गुन्हा दाखल झालेला नव्हता आजपर्यंत. आणि वाल्मिक कराड जे आज जेलमध्ये आहेत यांना ते हे कैलास फड आणि त्याचा मुलगा जो कोणी आहेत त्यांच्यावर एक गुन्हा नाही आहे हा. ह्याच्या पूर्वीचा जो एस पी साहेबांच्या सांगण्यावरून किंवा ह्याच्यावरून जो काही ते प्रिंट मीडियामध्ये जो काही पिस्तूल उडवायचा जो प्रकार घडला त्याच्यापूर्वी त्याच्या मुलावर इथं आंबेजोगाईच्या कोर्टामध्ये एक खटला चालू आहे पिस्तूल वापरल्याचा, बेकायदेशीरपणे शस्त्र बाळगल्याचा, आणि त्यांच्यावर त्या पितापुत्रावर अनेक गुन्हे आहेत. आणि अशा गुंडगिरींना, गुन्हेगारांना पाठबळ देण्याचं काम Dhananjay munde जे संविधानिक पदावर असून शपथ घेतात आणि त्या संविधानिक शपथेला तोडून ते अशा गुंडांना पाठबळ घालतात आणि म्हणूनच अशा प्रकारचे खऱ्या घटना घडून सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल होत नाही. म्हणजे हे लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.